माझी चर्चा झालेली आहे. काल मी नागपूरमध्ये त्यांच्यासोबत भिवंडी किंवा कोकणातील पालघर असेल आणि अन्य सीट्सच्या संदर्भामध्ये चर्चा त्यांच्याबरोबर करण्यात आलेली आहे. खरं तर मित्र जो असतो हा मित्र म्हणजे माझे मित्र अकोलेचे एक कवी ते सांगतात की मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असला पाहिजे, पण आमचे मित्र जे आहेत हे खऱ्या अर्थाने काँग्रेस संपवायला निघालेत की काय कोकणातून, अशा पद्धतीने वागतात. भिवंडी आणि सांगलीचा विषय हा अजून चर्चेमध्ये असताना देखील त्यांनी दोन्ही सीट डिक्लेअर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा कोकणामध्ये असेल, इकडनं काँग्रेस संपवायची अशा प्रकारचा डाव त्यांचा आहे का काय अशी शंका येण्यासारखी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, तळागाळातले कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत, ते प्रचंड नाराज आहेत. आणि त्या दृष्टीने काँग्रेस पक्षाची देखील एक भूमिका आहे. काल विश्वजित कदम आहेत, त्यांच्याबरोबर देखील माझी चर्चा झाली. त्यानंतर आज सकाळी ते नागपूरमध्ये होते. नागपूरमध्ये भिवंडी आणि सांगलीच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची एक बैठक झालेली आहे. ज्यांनी दलाजी त्या बैठकीसाठी होते, मुकुल वासनिकजी होते, आमचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर विशाल पाटील आणि विश्वजित कदम साहेब यांच्याबरोबर देखील चर्चा झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जर काँग्रेस जर हद्दपार होत असेल तर आमची ही भूमिका आहे की आम्ही भिवंडी तर लढूच, मात्र जर अशा पद्धतीने आम्हाला हद्दपार जर करायचा प्रयत्न जर हे करत असतील तर पालघरमध्ये देखील आम्ही सेनेच्या विरोधामध्ये फॉर्म दाखल करू, अशा पद्धतीचा इशारा देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. अनेक म्हणजे आमचे सेनेचे नेते आहेत संजयजी राऊत, वेगवेगळ्या प्रकारे धमक्या देतात आणि त्या पद्धतीने काँग्रेसला दाबण्याचा प्रयत्न करतात. मात्र काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, तो कुठल्याही दबावाला बळी पडणारा पक्ष नाही आहे. आम्हाला पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील त्याप्रमाणे त्यांच्या आदेशाचं पालन करणं हे आमचं काम आहे. मात्र काँग्रेस संपून जर कोणी जर दुसऱ्यांचे पक्ष उभे करायचा प्रयत्न करत असेल तर ते कदापि कार्यकर्त्यांकडून सहन केलं जाणार नाही. म्हणूनच आजच्या पत्रकार परिषदेनिमित्त आम्ही हे सांगू इच्छितो की पालघरची सीट देखील आम्ही लढणार आहोत, सांगलीची सीट देखील आम्ही लढणार आहोत आणि भिवंडीची सीट देखील आम्ही लढणार आहोत.
आमचे उमेदवार पक्षश्रेष्ठी देतील ते ठरवू, मात्र कुठल्याही दबावाला काँग्रेसचा कार्यकर्ता बळी पडणार नाही. राष्ट्रवादीची भिवंडी मतदारसंघामध्ये ताकद नाही आहे. शिवसेनेची तर पालघर मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवार मिळत नव्हता. गेल्या 1-2 वर्षापासून आम्ही अनेक मोर्चाद्वारे आणि अनेक मार्गाने आम्ही काँग्रेसचं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा कोकणामध्ये आज पूर्णपणे उभा आहे. कोकणामध्ये आज सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा असेल, रायगडची जागा असेल, या देखील जागेमध्ये काँग्रेसचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा अनेक वेळा काँग्रेसने लढलेली आहे. तिथे काँग्रेसची सीट देखील निवडून आलेली होती. काँग्रेसचे अनेक वेळा आमदार देखील रत्नागिरीमध्ये निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर काँग्रेसला दबवण्याचा जर काम कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. आणि ह्या सीट ह्या आमच्या परंपरागत सीट आहेत, आम्ही ह्या सीट लढवणार आणि ताकदीने निवडून आणणार.